So hey what's up guys, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ बिंघोळ झाले आणि रात्री भाई फुल पाऊस पडत बघू शकतात, चिखल चिखल. आणि की खाट पण माकली, खान कोणतरी खाट अख्खीच अशी सरळ करून ठेवली, झोपून ठेवलेली माकली. तर खूप पाऊस पडले आणि आता नाश्ता नाश्ता नाही, कॉफी बी पिले. आणि आता कर उठला का फोन पाहिले पाहिजे. ठेवतं का? याव तुला याव, थांब थांब, जाव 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 जाव. फोन पाहिजे फक्त, फोन पाहिजे, फोन पाहिजे, गारवाला फोन पाहिजे. मा लात मारता, माय लात मारता
मी बघला फोटो काढले.
बघला. सो गाईज आता चालल्या व्यायामशाळेवर. कशासाठी तिकडे गेल्यावर सांगतो. तर चला जाऊया आता. गाईज व्यायामशाळेवर मगाशी आलो, थोडंसं काम होता. संध्याकाळी पण जायचं, काय काम आहे दाखवेन तुम्हाला. आणि आता सध्या बाहेर बघू शकतो आम्ही, पाऊस आले गाईज.
कसली थंडी वाजते.
दादू झाला.
आगायला गेले, आगायला गेले. दादू
यायला दाखवा
नियो जाता बी झाला, नियो जा बी झाला.
मी तर जरा
ए, नीचे ये. ये.
ए मोजिटो
ये.
याल चिखला या कर ढकल,
चिकन दाखव, चिकन चिकन दाखव, चिकन टाकू. हो बोलतो.
टाक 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 मग टाक.
चल चिखलात टाकू, चल याला. ढकलू तर टाकू. गटारान टाक याला, गटारान. पायची वागे.
हे बघा पाय. करा मजा करा
ये मजा कर रे.
ये ये
ना. मला मला थोडी बी इच्छा नाही पावसा भिजायची,
अरे इथे तुला जायचे तरी जातो.
माझी इच्छाच ना पावसा भिजायची.
मग ये संध्या संध्याकाळी येशील तेव्हा भेटणार सासू.
भिजा, मजा करा, मजा करा.
हा हा तिकडं काय काय हा, हा, हा. इकडे यायची बघ, याला बाबा बोलो.
साईडवर राहा.
ए, परत, परत परत, परत.
नको बर.
अरे परत.
तू कुठं आले?
आता गाडी घेऊन आलो पाहिजे तशी.
लास्ट चिखल.
ए, इकडे इकडे. ए, कालू.
कॅमेरामॅन जल्दी फोकस करे.
बस.
अरे चप्पल नाही सर.
कोणती चप्पल आहे?
माझी
तुझ्या तो वय माझी चप्पल बघ, चप्पल.
ये मग यार शंभर रुपये दे, दे शंभर रुपये द्यायला.
बाबाची ट्रिप ट्रिप बघ रे बाबाची.
हा तो लेवल कर, हा लेवल कर, कर लेवल.
ये बघ. मामा
बार फिर एक बार, फिर एक बार. तीस तीस रुपये का स्टंट.
वाचरा.
जा बायटे अंग बिंग जाऊ बायटे, ए बायटे
एक जा येशा.
जा रे, नीट नीट ठीक से काम करो, ठीक से काम करो. हा गोले
आले तुम्ही, आले तुम्ही, आले.
तुला तांबडू बाबू.
राहू दे,
जाऊन मरके गेले वाहून.
नको जाऊ तिकडे, त्याच्या मागे नको जाऊ. गाणं कुठे गेलता?
बोला एरे एरे
चालतं चालतं कसं चालतं बघ.
पाय ना माफी बघ ना. ए कुठे गेलती तू? बघ पाय बघ, पाय बघ.
नाच नाच नाच.
त्या पाय कसं करतो बघ ना.
बघ तोंड बघ, तोंड बघ, बघ बघ पाय बघ, तोंड तोंड बघ.
सोनू साईड.
सोड साईडला तू.
चकला नाच, चकला नाच.
बघ पाय माख्याचं तोंड बघ. ई.
हो शंभर लागला.
हा त्याला म्हणा इकडं.
हा इकडं.
हा ना सगळी पोरा इकडे भिजवाला ना काकू.
तुमची मिळाला
ओ वहिनी त्याला पाठव भिजवायला इकडे.
अजून कोणती इथं आजूबाजूला ती म्हणाला.
हा ना सगळी आणते पोरा इकडे भिजायला.
हा सगळ्या
दिसत ना हो मी वहिनी, जरा पावसा भिजा. गोले आलत ना बघ ना,
ही बघ कशी राहिली बघ ती. आलं ना जागा. ये इकडे पायरी उभी कर, पायरी उभी कर तिला. उभी कर पायरी, पायरी उभी कर.
परल पाय रेवल्या.
हा पान टाक, पान टाक, पाया पान टाक.
पाणी टाकतोय.
हा हा बसू दे, बस बसली बसली बसली.
अरे पाय पुढं कर.
यो अजून एक आला.
ए झोपायला उठून आला डोळं बघ त्याचं.
ए, हट्ट टाकता.
यो मेस्त्री कुठं जाऊ हो तू?
बाबा माती इथे इथे इथे.
ही डागरा कोत दिले बावरे शी गांडू उशी येत चापटावीन उशी येतली आता. थांब तुला वरती बांधता, थांब जुगाड करता वरती तसं. शमी ए शमी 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 ए
ए रे रे पावसा, ए रे रे
काय पैसे आले काय
शमी काय ना काय ना
तुझ्या.
पावसा मी आले.
अच्छा अच्छा.
शमी ये बघ ये बघ ये बघ.
तिचा तोंड बघ. ए काय झाला झाडू
दादा काम करतो तो.
त्याला फावरच लागला त्याला.
मेस्त्री बोललोय आम्ही तो.
हा.
सहाशे रुपये मजुरी पाहिजे.
त्याला भारी काम आहे का?
शंभू ए शंभू
ए येतं का आमच्या शेतावर?
ना बांधलं ना.
शमी काय
काल टाकले आम्ही दार.
मित्रांनो, आता चाललो थोडा कॉलेजला, कारण की बारावी पास झाला तो रिझल्ट बिझल्ट आणायचा आहे आणि सगळे मित्र पण भेटतील आज. तर निघले आता जायला. इथं ग्राम यायचं आलो व्यायामशाळेजवळ. तर चला जाऊ बाई. पाऊस पडत जाऊन थांबलो पण रात बेकार पाऊस ना, मोठी गाडी दिली असती का ना ते वेगळी गोष्ट, ते माहीत ना. पण आता पाऊस गेले तर चाललोय आता कॉलेजला. बघू आता सगळं भेटतील. महिन एक महिना झाला कोण भेटला ना, तर सगळी भेटतील आता. पोरा हो पोरा पोरा. तर चला जाऊया आता. काय आता इथं आल्यावर ब्रिज खाली आणि पोरा आपली आणि कॉलेज. काय बोलतो भाई, बरं आहेस?
दादा मस्त मला फोन साईडला ठेव.
बरं आहेस के भाई? बरं आहेस?
मुलांचा काय डायलॉग होता तो?
नको फुल राहू दे साईडला. भाई बरं आहेस?
पिल्लू म्हणते काय ते अर्धा पिल्लू आले.
भाई बरं आहेस?
हे काही ना काही झालं नको बरोबर ब्लॉगिंग बरोबर आहे.
बरं आहेस काय? रामकृष्ण रामकृष्ण हरी. भाई कसं आहेस? बरं आहेस? कसं आहेस तू? कसं आहेस तू? बरं आहेस? कसं आहेस भाई? लास्ट लाजू बॉय. तर काय आता आम्ही सगळे इथं आल्यावर आणि चाललो आता आतमध्ये रिझल्ट घ्यायला. चला मग आता काय. सो काही आता आम्ही सगळे इथं काय झालं तर
काही पैसा आल्या माणसाबद्दल फुलाला पण नाही माहित ते उद्या समशानात झाले का माहिती झाले कुठे झाले.
तो काही तो दाखला यायला तो पण भावना तर काय आला सुजल? काय झालं? दाखला का दिला? टाइम कापला बोलत. कुठं वाटले क्रिश कोहली. तर गाईज इथं पोरी आहेत बाकी.
चाललो आता देत ना आम्हाला. ए चल रे.
गाईज आता इथं आलो McDला आणि यांची ऑर्डर मागवा झाले आणि आमची ऑर्डर इथं आले. सरबत मागवले.
मॅकफ्लोरी मॅकफ्लोरी
काय बोलली?
काय माहिती
आणि इकडे बसला मागा, ते तिकडे ऑर्डर करता बाकी ते घेऊन. आमची ऑर्डर आले की सरबत आले, McD सरबत.
याला
सो गाईज केस जा ना तिकडे केस आपला. सो गाईज खायला या. काय गडबड काय गडबड?
पण त्यांनी ओपन का केला ना खायचा तर
हे दर्शन काय आला
अरे काय ना वेगळा आले.
वेगळा आला मागवायला दुसरा आला दुसरा. नाही भाई नॉनव्हेज मागवले नाही, याला व्हेज भेटले नाही. आता अजून ऑर्डरच ना.
पाच ना मटण आले या मटण.
सो काय चालू आहे नाश्ता. सो काय नुसतं ऑर्डर ऑर्डर करताना बघू शकतो मी
आतमधला घालास ना, आता पीठ चालेल.
ना भाई. ये आहेत ना, ये फुकाट मागवले, फुकाट पॉईंट यो आणि तो पॉईंट मागवले. बघू इथं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा बारा तेरा डिश आहेत. ए दोन तीन नेले ना ताई. ना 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 आधार कार्डचा फोटो घेतो. तर गाईज बघू शकता इथं आमचं <laughs> अख्खा टेबल भरले.
ही ताई बघा, ताई बघा,
आणि यो काय आहे, काही विषय समजत ना, वेगळाच काय विषय समजत ना.
ही ब्राह्मणी गेलं. हे बघ काय बोलला,
डीजे राव डीजे राव
ए जतीन बटकर, हे चुत्या गिरकाला करतात.
जतीन बघ जतीन काही पण करणार.
चला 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 चला, ही वाट लावली.
सो गाईज मग आलो तिकडून मॅकडीशी आणि दोन तीन रील्स शूट केल्या जे आपले इंस्टाग्रामचे अकाउंटवर टाकलेत. तुम्ही बघा, तुम्हाला चॅनलची लिंक लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये असेल. तर आलो मग असे रील्स बनवल्या, टाइमपास असं बसलेलो. तर आता चाललो गावान, कारण की पाण्याच्या बाटल्या आणायच्या आहेत. पाणी ना वाटतं घरान, बाटल्या आणतो गावान. गावान शाळेला भाऊ काय सीन आहे पुढचा. आता बसलो जेवायला आणि आपल्याकडे आज जेवायला काय माहिती आहे का, चिकन मटन राईस आणि चिंबोरी, जी आपल्याला पटत नाही.
चिमोरी.
टाय टाय यांना पटन, या माणसांना, यांना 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 पप्पांना वाटत. आणि यो काय उभा राहा उभा राहा,
भूत गुलाबी भूत.
कोणती मॅक्सी घातली?
Tea shirt.
So काही जेवायला या. बाकी आपल्याला त्या तसला काही पटना, तसला विषय आपण खायत ना, खायच्या गोष्टी आहेत त्या बी, त्या बी खातान. भाऊ खा को खा. सो गाईज या जेवायला, मी पण जेवतो. सो गाईज आता इथं पाणी मारलेलं, भिजलं भाई अक्का. कोलम पाणी मारतो कोलम, आणि वरती मारायला लागतं ना म्हणून भिजता अक्का.
बाकी हे कॉलम आहेत ना, कॉलम ते आटक भरले ना वाटतं आज. मी आलोच ना आज बाई, तर खरा बोलतो मी आलोच ना. आणि पाणी मारता मारता भेटलं कसं माहिती याच्यावरती चरा लागते ना, याच्यावरती चरून लगे वरती जा ना. चावला काहीतरी मुंगी चावली, बाबा बाबा वेगळाच पाखरू चावले बघा. दिसतो, जाऊ दे भाई, पाणी मारतो नंतर भेटतो. तो काय आता पाणी मारला खाली, पाणी मारला का आंघोळ केली मलाच नाही ती. फोन पकड एक मिनिट, पकड.
अरे पाईप लावतो.
काय दाखवतो तुम्हाला, बघू शकतात माझी हालत थोडीशी, तर बघू शकतात काहीच दाखवतो तुम्हाला. हे कपडे बघा, मी माझ्या पायात पूर्णपणे ओला चीक आणि माखलेला झालोय मी आता. तर हे आपला मजदूर, तेरे नाम हमने किया है जीवन अपना सारा सनम.
अरे जा रे.
बघू, दाखव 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 तेरे नाम स्टाईल, तेरे नाम हमने किया. अरे का, कानाच्या मागे ठेवता ना केसा. हेच पाय धुतो आता, बघ कसं धुतो. आणि निघतो आता.
तुम्ही तर गावात धावलं.
तो काय बघा मी पाय धुतो, तुम्ही तर केव्हा धुवलं नसतील. तर पाय धुतायचा आणि जातो मग घरी. आणि कपडे बिपडे काढतो, कारण की आता टी शर्ट ओले आले आणि शॉर्ट्स पण ओले आले. तर चला घरी जाऊ आता. चॉकरोज चॉक चॉकरोज आहे का? नाही आला आला. बघू एकदा वाज, एकदा वाज बघू, वाजव एकदा, सिटी वाजव जी, वाजव. सो काय तर आलो पाणी बिणी मारून तिकडं कॉलम बिलमला. आणि बाबू नीट उभा राहा, उभा राहा, नीट उभा राहा, उभा राहा ना, उभा राहा, उभा राहा, नीट राहा, नीट. थांबा एक मिनिट, थांबा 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 एक मिनिट. नीट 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 खाली कर ते टी शर्ट, खाली कर टी शर्ट, खाली कर, कर खाली, आक्की कर आक्की साल्या. सो गाईज पाणी मारून आलो बरं. आणि आता याचा आवाज आला बघतो, टिक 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 काय वाजतं. तर इकडे बोल, तर करूया हे म्हणजे यान इकडे इकडं, तर बोल करूया, बोल करूया, बोल ना, बोल बोल करूया
ना ना करूया.
आजच्या ब्लॉगला
आजच्या ब्लॉगला इथे चालेल.
इथंच एंड. Bye bye.
Bye bye.
पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे. इथं असे असे ते कॅमेरा कॅमेरा कॅमेरा. हा बाय बाय.